वाजंत्री कुस्तीला प्रारंभ झालेला पवित्र लढणार आणि भुजीरा पवित्र लढणारा दादा शेळके दोन महाराष्ट्र केसरी सभा समूह या कुस्तीचा निकाल काय लागणार याच्याकडे अखंड हिंदुस्तानचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलं आणला राव नांगरेंनी कुस्ती जोडली आणि शास्त्रा सात लाख रुपये आणि आज सुतारवाडीच्या मातीमध्ये ही कुस्ती होते आणि अजून अशी जे दैनीप्रमाण कुस्ती सोळा

सिकंदर शेख विरुद्ध पृथ्वीराज पाटील कुस्तीचा निकाल परवा कर्नाटकला हळ्याळ ठिकाणी हाल लागला आणि सिकंदर पहिल्यांदा थार गाडी जिंकली तिथं आज दादा शेळके विरुद्ध सिकंदर शबाज अरे पापण्या तेवढ्या मिटू नका पटाला लागला सिकंदर पदा हो शबास आक्रमक होत आणि तिथं हल्ला धुरत दादा शेळके मिलेसर फिरते राहा शबा एक आक्रमक कुस्ती चालू आहे टाळ्या करा दोघांसाठी कुस्ती घराघरामध्ये या कुस्तीसाठी कासोली गावचे बाडी साहेब कुस्ती सुतार यांच्याकडून तीन हजार रुपये धन्यवाद उठू नका कुणी जागा सोडू नका आणि कुस्तीला पंच रोहिदास आंबले आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आणि स्पर्धेतल्या कुस्तीमध्ये आपल्या स्वतःच्या निर्णयासाठी एक परिचित व्यक्तिमत्व शेजारच्या हुकूम गावचे एका रोहिदास आमले साठी टाळ्या होऊन जाऊ द्या चालू कुस्तीसाठी समीर म्हणून एक हजार रुपये जमा सध्या चोर एक, भाई एक भरत मामा दे दे। हजार रुपये उमेश सुतार बाई सरपंच एक हजार रुपयाचा एक हजार दरम्यान आणि कब्जा घेतलेला आहे चला उमेश भाऊ सुधार तीन हजार रुपये चालू कृतीसाठी दरम्यानच्या कालावधीमध्ये आंबेडकर पंचायत समिती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार किशन भाऊ डांगरे या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्व अर्धिक स्वागत मारलेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते उभे यांच्याकडून एक हजार रुपये कुस्ती संघाचे सदस्य राजा सुतार यांच्याकडून पाचशे रुपये रोग सभा पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे सिकंदर बैलांना कब्जा घेतला अखंड हिंदुस्थान आपल्या मनमनगटा गाजवणारा पहिला सिकंदर अप सेख आणि त्याच तोला मोलाचा महाराष्ट्र केसरी दादा शेळके ज्यानं गेली दोन वर्ष झालं उत्तर भारत आपल्या मनमनगटाने गाजवला असे दोन आणि फेट कार्यक्रम दिवस खाली बसा या दादा दा। या वे वे दादा बाकीच्या दादा। नका दादा। दादा। कुणी काढून चाल समत्त दादा चल आकाड्यामध्ये कुणी जायचं नाही चला समोर कोण असतील त्याने हा कोणी जाऊ नका दादा चला कुस्ती रंगदार होणार आहे चला कुणी मध्ये राहू नका बाकीचे युवा उद्योजक आदित्य सुतार शुभम सुतार यांच्याकडून एक हजार रुपये वैभव सुतार यांच्याकडून एक हजार रुपये बक्षीस दादा आणि सिकंदर आमले सर पंचायत तुम्हालाही माहितीये त्यांनी ते तिथं होते तिकडं कुस्तीचा निकाल लागलेला आहे तुमच्या माहिती अक्षय शिंदे आणि बाला रफीकची कुस्ती भूकुंबला पाच वर्ष पूर्वी झाली त्या आपण सगळेजण साक्षीदार आहोत अक्षय शिंदेचा गुडघा टेकला नव्हता बाला विजय झाला गावात निर्णय सगळ्याला वाटत होता निर्णय चुकलाय नंतर पाहायला नाही बदलला या कुस्तीसाठी माजी सरपंच सुरेश भाऊ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये आणि पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर एकदा सर्वांनी हात वर बजरंग बजरंगबलीचा जय जयकार करूया बजरंग बजरंगबली की ज्यांना ज्यांना हात वर केलेला देव त्याला पुढच्या जर रंगला अवघात जात धर्म उच्च नीच गरीब श्रीमंत सोडून लोक एकत्रित आली विविध विविध निघतात त्याच ना कुस्ती आणि विविध निघतात त्याच ना सुंदरवडी गाव एकदा ग्रामस्थांसाठी टाळा होऊन देऊ दे यासाठी केला होता वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एका नास तयार करावं आक्रमक होत्या सिकंदर बला हल्ला रोख्या दादा शेळके एक अटी तटीची लढा मागच्या महिन्यात कर्नाटकला कुस्ती झाली अर्ध्या तासानंतर कुस्ती सुटली आज सुतारवाडी ग्रामस्थांच्या या भूमीमध्ये या कुस्तीचा निकाल लागणार आणि शांताराम शांतारामदानी सांगितलं गुणांवरती कुस्तीचा निकाल नाही कुस्ती निकालीच होणार आणि खऱ्या अर्थानं ही कुस्ती जोडली पहिलं अक्षय भाऊ नागरे आपलं मनापासून धन्यवाद आहे अक्षय भाऊ नागरे साठी टाळ्या वाजवा टाळ्या होऊन जायला पाहिजे या कुस्तीसाठी उद्योजक यांच्याकडून दोन हजार रुपये या कुस्तीसाठी आपण कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुतार यांचे दोन हजार रुपये राजाभाऊ सुतार सदस्य कुस्तीगिरी संघ रुपये उमेश सुधार माझे सरपंच तीन हजार रुपये रुपये धन्यवाद फक्त जेवढे जमा करतात ते एका पैलवा कर कर नंतर पुकारण्याकडे जातात हा एका ऋषी पैलवाकडे या ठिकाणी सगळं बक्षीस जमा आहे शबा सिकंदर शबा दादा शिळके शबा कुस्ती करा एक दगडी कुस्ती अखंड हिंदुस्थानच लक्ष लागून राहिलेली कुस्ती आज पुणे जिल्ह्यामध्ये या मुळशी तालुक्यामध्ये पैलवानांच्या संपन्न होते घरटी पैलवान असणारा तालुका मुळशी तालुका शबास आणि या कुस्तीवरती स्वर्गीय सतीश दादा यांच्या स्पन्नात पर्यायी माता किताब आहे आणि त्याच्यासाठी गदा लहगाव केरू सुतार संस्थापक पद्मावधी विकास सोसायटी यांच्याकडून तर शांताराम दादा हिंगवले माजी घटनेचे जिल्हा परिषद पुण्याने आणि रमेश अण्णा पोळे माजी सरपंच यांच्याकडून सात लाख रुपये इनामा या कुस्तीवरती चालू कुस्तीवरती सागर नागरे यांच्याकडून पाचशे रुपये जमा स्टार इलेक्ट्रिकलचे डायरेक्टर धनंजय आबा शिंदे यांच्याकडून दोन्ही मल्लांना पाचशे पाचशे रुपये पारितोषक धन्यवाद देणारी मंडळी बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे आणि एक वैशिष्ट्य प्रेक्षक मंडळी नोंद करून जावा दादा सात टाकल्या तर सातच दिल सात, सात नाही टाळ्या करा जरा देणगिदारांसाठी आम्ही दररोज महाराष्ट्र फिरतोय पाच टाकायचं पन्नास पन्नास मध्ये वाटवी लावणारी गावं लय पण खऱ्या अंतरा कुस्तीवरती प्रेम करणारी जे काय आहे ते खरं आहे सुतारवाडी ग्रामस्थांचं कौतुक आहे शबा शबाद सिकंदर आणि हळूहळू मातीचा चिकल अंगावरती व्हायला लागलेला आहे असा मातीचा चिकल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे हिड्या गमाड्याचे ते काम नव्हे त्याला जातीवंत असावं हो लागतंय पाने तुला मासा झोप घेतो काहीसा जावे त्याच्या वंशात तेव्हा जावं लागतं धडधड वडवड पाडपाड करणारी आपल्या घरात एखादा तयार करा वाटत नाही का या स्पर्धेमधून आदर्श घेऊन माझ्याही घरामध्ये एखादा तयार करणार काळाची गरज आहे कुणी ये म्हणल्याने येत नसते आपल्या घरात एखादा मन मनगट्ट मेंदू मजबूत असावं लागतंय मग अनेक माय मावल्या कुस्ती लावून गेल्या आपलं पोरग सीबीएसई ला पाठवायचं था का तालमीत पाठवायचं हे तुम्ही ठरवा पोराला तूप घालायचं का पडीनं तूप घालायचं हे तुमचं तुम्ही ठरवा कुस्तीसाठी सचिन देवराम सुतार यांच्याकडून पाचशे रुपये तसेच उद्योजक रमेश सुतार यांच्याकडून एक हजार रुपये तसेच स्वर्गीय सतीदानाथ सुतार स्मरणार्थ सचिन विलास सुतार यांच्याकडून एक हजार रुपये पारितोषक भरत पामा यांच्याकडून देखील एक हजार रुपये बक्ष झाले शबास सिकंदर शबा दादा आक्रमक दोन्ही पैलवान आणि खऱ्या अर्थाना अरे आक्रमक होते लढा शेडके कबा मजबूत केला चला आणि रोहिदास आपले सुरज सुतार सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून या कुर्तीसाठी एक हजार रुपये सरपंच शंकर भाऊ सुतार यांच्याकडून या कुर्तीसाठी एक हजार रुपये पाहिजो सर कुस्ती करा खाली बसा इकडं रेलिंग वरती रेलिली लोक गॅलरीत बसून कुस्ती पाहताय तुम्ही खाली बसा शबा दादा हाताचा घुटना मानेवरती टेकवला दादा ना कब्जा मजबूत केलेला आहे आणि त्या पकडी मधून निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर पडल्या शबास इकडं पायाचा घुटना टेकवण्याचा प्रयत्न होता तिथ गीत चालवण्याचा प्रयत्न होता टाळ्या करा पुन्हा एकदा गरघर -गर घरघर -गर कुस्ती -गर चालायला लागली आणि या मैदान गच्च भरलेला आहे कुस्तीसाठी दिलीप भाऊ सुत यांच्याकडून एक हजार रुपये सुतार यांच्याकडून एक हजार रुपये सचिन देवराव सुतार यांच्याकडून पाचशे रुपये शबास दादा शबास सिकंदर बा। शबास दादा शबास सिकंदर बैलवा एक तो कुस्ती कुस्ती आपल्यांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती चला कुस्ती करा हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदर शेख पैलवान एका हमालाचा पुरगा खऱ्या अर्थाना मर्दुमके आणि पुरुषार्थ हा गरिबा घरी नांदत असतो तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा घराला कोणी गावात ओळखलं नसत या दोन्ही पराळपुरांना त्यांच्या घराला आणि तालुक्याला या देशभर ओळख मिळवून दिली पहिलवान हा घराचा गावाच तालुक्याच जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण आणि वैभव वस्तू या दोन्ही फोरांनी खरं करून दाखवलेला आहे का जगायचं त्याच्यासाठी जगायचं हे ठरवून घ्या कुणी कुणाची इस्टर बघा येत नाही कबजा घेतला सिकंदरना टाळ्या करा जरा पुन्हा एकदा टाळ्या पब्लिक टाळ्या झाल्या पाहिजे या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्या यांच्यातर्फे पाचशे रुपये बक्षीस शबा सिकंदर दादा एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदानाकडे लागलेलं ला आहे जगभरामध्ये कुस्ती अनेक यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे ज्ञानेश्वर यूट्यूब चॅनल लाईव्ह आहे रेसलिंग लाईव्ह ला लाई लाई चालू आहे लाल मातीचा राजा चा... लाल मातीतली कुस्ती त्यांच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे साडे पाच हजार लोक लाईव्ह बघतात ज्ञानेश्वर असवले युट्यूब चॅनल चा वर ना आणि बाकीच्या इतर चॅनल वरून कुणी इंस्टाग्राम वरून ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे आग... आज सोशल मीडियाच्या माध्यमातून गोष्टी घराघरामध्ये पोहोचली एक जाग लावण्याचा प्रयत्न हुकमी असेवढ्या नका नको एक आणि